एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. vaijapur उपजिल्हा रुग्णालयात आयसीयूचे खरेदी केलेले तीन कोटी साठ लक्ष रुपयांच्या निधीचे साहित्य हे निकृष्ट दर्जाचे असून एका बेडसाठी तब्बल सतरा लाख रुपये खर्च करण्यात आले. खरेदी केलेली सामग्री अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप करत उपजिल्हा रुग्णालयाच्या विविध समस्याबाबत आमदार रमेश बोरनारे यांनी या सर्व प्रकाराची चौकशी व्हावी यासाठी आरोग्यमंत्री यांना पत्र देऊन चौकशीची मागणी केली होती. या अनुषंगाने दोन जुलै रोजी आरोग्य सेवा आयुक्तालयाकडून बोरनारे यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी आदेश पारित करण्यात आले होते. तर सव्वीस जुलै रोजी आरोग्य सेवा उपसंचालक छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नऊ सदस्यीय समिती नेमण्यात आली होती. सोमवार तारीख एकोणतीस रोजी उपजिल्हा रुग्णालयात प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती दाखल झाली. त्यांनी उपजिल्हा रुग्णालयात बोरनारे यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने विविध विभागांची पाहणी केली.